इच्छाशक्ती असली तर. आणि 100% पण सत्ता आली तर वेल अँड गुड. म्हणजे मला असं वाटतं दादा, हे 400 पार पण आणि नाही, आणि हे 400 पार, 400 पार पण त्यांचा माइंड गेम आहे, ती खेळी आहे.
101%.
त्यांना पण माहिती आहे 400 पार होणार नाही आहे, 100-200च्या वर जाणार नाही आहेत. आम आदमी एवढा जर विश्वास असता तर त्या मुख्यमंत्र्यांना अरविंद केजरीवालजींनी एका रात्रीत का अटक केली मला सांगा.
सिटिंग मुख्यमंत्री, चालू मुख्यमंत्री.
काँग्रेसचं खातं, काँग्रेस पक्षाचे AICCची सगळी खाती एका रात्रीत सील केली. हेमंत सोरेनना त्या ठिकाणी अटक केली झारखंड. आणि आता बघा, जर त्यांना भीती नसती तर हे केलं नसतं. त्यांना भीती आहे अजूनही, त्यांची खरेदी विक्री आमदार खासदारांची
अजून फोडणार आहे ते आपले, अजून त्यांना कमीच पडते ते या.
चालूच आहे. आणि सुप्रीम कोर्ट महत्वाचं म्हणजे सुप्रीम कोर्टचे वारे वारे त्यांच्या विरोधात व्हायला लागले. पहिला निर्णय आप आणि काँग्रेसचा जो MLA mayor होणार होता चंडीगडमध्ये, त्याच्या विरोधात त्यांनी ताशेरे ओढले. सुप्रीम कोर्टमध्ये विषय गेला, जस्टिस चंद्रचूडनी ते हे केलं आणि आता तिथे आपचा मेयर त्या ठिकाणी बसला. दुसरा दणका जो त्यांना सुप्रीम कोर्टचा मिळाला इलेक्टोरल बॉन्डचा, इलेक्ट्रॉल बॉन्डचा SBIवर पण ताशे ओढले की एका दिवसात तुम्ही ते करा. ते सगळं आपल्या समोर आहे. ज्या दिवशी ज्या कंपनीवर रेड टाकली ईडीची, त्याच कंपनीने दुसऱ्या दिवशी त्यांना 1,500 2,000 कोटीचं डोनेशन भारतीय जनता पक्षाला दिलं. तुम्ही सुज्ञ आहात, तुम्ही ते घेऊन बघा, तुम्हाला बरोबर ती टॅली कळेल. आणि तिसरा महत्त्वाचा निर्णय जो सुप्रीम कोर्टनी त्यांच्या विरोधात दिला काल परवा, EVM आणि VVPATचा, निवडणूक आयोगावर की EVM आणि VVPAT म्हणजे तुमचं मशीन आणि ती चिठ्ठी जी निघते पावती, त्याचं टॅली झालं पाहिजे असा तो निर्णय गेला. म्हणून जेव्हा कोर्टाचे वारे त्यांच्या विरोधात वाहतात तेव्हा तुमची जमेची बाजू होते. म्हणून निश्चिंत राहा, हळूहळू ते होत चाललंय. पण ही निवडणूक मेक ऑर ब्रेक, are या पार असणार आहे. आणि खरंच लोकांनी हातात घेतले आहे. मगाशी कोणीतरी म्हणालं, त्या पद्धतीत लोकशाही टिकवायची असेल, शेतकऱ्यांचा आवाज टिकवायचा असेल, शेतकऱ्यांना न्याय, युवकांना रोजगार, महिलांना संरक्षण, डोल, रेशन दुकानात माल, आमच्या रमाईचे पण त्या ठिकाणी आमच्या महिलांचे रमाईचे घरकुल जर गावठाण जमीन असेल तर मंजूर करून देत नाही आहेत. आरक्षणाचं गाजर दाखवत आहे. आरक्षणाचं नाटक केलं, एक दिवसाचं अधिवेशन घेतलं, दुसरीकडे लाठीचार्ज त्या त्या ठिकाणी केलं. मी तर वैयक्तिक सांगितलं की SIT रद्द. बरं, SITचं पण किती वेळा, म्हणजे SIT पण त्यांचीच आणि SIT inquiry, SIT रद्द झाली पाहिजे ही मागणी त्या ठिकाणी केली. आरक्षणाचा, गोरगरिबांचा, शेतकऱ्यांचा आवाज ह्यावेळेस काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून लोकसभेत जाणं महत्त्वाचं आहे अशी मी तुम्हाला विनंती करते. विजय तुमचा झाला पाहिजे, तुमचा आवाज तिथपर्यंत असा जो पोचवेल, कोणत्याही प्रकारची हुकुमशाहीला बळी न पडता असं उमेदवार तुमच्या लेकीला निवडून द्या, एवढी तुम्हाला विनंती करते. आणि उद्या होणाऱ्या पालवाच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद.